नमस्कार सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या I K Education या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष असे स्वागत आहे. तर बघा, आज आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवला जातो याच्यावरती व्हिडिओ बनवत आहोत. आपल्याला परीक्षेमध्ये खूप प्रश्न पाहायला मिळतात. दिलेल्या अपूर्णांकातील लहान अपूर्णांक ओळखा, तसेच दिलेल्या अपूर्णांकातील मोठा अपूर्णांक कोणता, किंवा चार अपूर्णांक दिलेले असतात ते अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडणी करा, तसेच अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी करा. अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. तर जर आपल्याला लहान अपूर्णांक कोणता, मोठा कोणता हे जर समजलं तर आपण अशा प्रकारचे प्रश्न सहज सोडवू शकतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा म्हणजे दिलेल्या अपूर्णांकामधील लहान अपूर्णांक तसेच मोठा अपूर्णांक ओळखाय ओळखायला शिकणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर सर्वांना विनंती आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू करूया. बघा, आजच्या या आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत. तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, त्याच्यामध्ये छेद समान असेल तर लहान अपूर्णांक कोणता आणि मोठा अपूर्णांक कोणता, तसेच अंश समान असल्यास लहान अपूर्णांक कोणता किंवा मोठा अपूर्णांक कोणता, आणि अंश व छेदातील फरक समान, जर समान फरक असेल तर अपूर्णांकाची तुलना आपण शिकणार आहोत. याच्यामध्ये दोन प्रकार पडतात बघा, छेदाधिक अपूर्णांक आणि अंशाधिक अपूर्णांक. तर छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, तर ज्या अंशाचा छेद हा मोठा असतो त्याला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात, आणि अंशाधिकमध्ये ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो त्याला अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. हा भाग एक बनवत आहोत, उद्या भाग दोन बनवणार आहोत. त्याच्यामध्ये अपूर्णांकाची जी काय तिरकस गुणाकार करून अपूर्णांकाची तुलना करणे किंवा छेदातील लसावी काढून अपूर्णांकाची तुलना करणे, आणि दुसरी मेथड एक आहे की शेकडेवारीमध्ये रूपांतर करून अपूर्णांकाचा तुलना करणे. याच्यावरती आपण उद्या व्हिडिओ बनवत आहोत, कारण पार्ट वनमध्ये आजचा व्हिडिओ हा थोडा बेसिक असणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ पाहिला तर उद्याचा पार्ट दोन तुम्हाला समजणार आहे. तर बघा, प्रश्नाकडे वळूया आपण. छेद समान असेल तर, आता छेद समान असेल तर सर्वांना माहिती आहे. आता उदाहरण नंबर एक बघा काय काय आहे, तर तीन छेद पाच, चार छेद पाच, दोन छेद पाच आणि एक छेद पाच हे चार अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत. आणि याच्यामधला काय काढायचा आहे आता, लहान कोणता आणि मोठा कोणता शोधायचा आहे आपल्याला. तर ज्यावेळेस अपूर्णांकाचा छेद समान असेल तर अपूर्णांक, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो, म्हणजेच आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान असतो तो अपूर्णांक सर्वात लहान. मग याच्यामध्ये अंश मोठा कोणता आहे तर चार, चार छेद पाच हा अपूर्णांक काय येईल, सर्वात मोठा. मोठा अपूर्णांक कोणता, चार छेद पाच, आणि लहान अपूर्णांक कोणता येईल तर ज्याचा अंश लहान आहे तो सर्वात लहान, एक छेद पाच हा येईल लहान अपूर्णांक आणि चार छेद पाच हा काय येईल सर्वात मोठा अपूर्णांक. प्रश्न क्रमांक दोन पहा. आता याच्यामध्ये किती अपूर्णांक आहे? पाच छेद अकरा, सात छेद अकरा, तसेच नऊ छेद अकरा आणि आठ छेद अकरा हे चार अपूर्णांक आहेत. याच्यामधला सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आणि लहान अपूर्णांक ओळखायचा आपल्याला. तर मोठा कोणता? जर छेद समान असतील, छेद जर समान असेल तर जो अपूर्णांक सर्वात मोठा आहे म्हणजे ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक सर्वात मोठा. मग पाच, सात, नऊ आणि आठ मध्ये काय नऊ मोठा आहे, म्हणजे हा अपूर्णांक काय झाला सर्वात मोठा, नऊ छेद अकरा. आणि सर्वात लहान म्हणजे ज्याचा अंश सर्वात लहान आहे तो अपूर्णांक सर्वात लहान, म्हणजे पाच छेद अकरा हा काय झाला सर्वात लहान अपूर्णांक झाला. अशा पद्धतीने छेद जर समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा आणि ज्याचा अंश छोटा तो अपूर्णांक छोटा. अशा पद्धतीने आपण अपूर्णांकाची तुलना करू शकतो. जर छेद समान असेल तर अपूर्णांकाची तुलना करणं खूप सोपं असतं. तर बघा आता अंश समान असेल तर ज्यावेळेस छेद समान होता त्यावेळेस आपण मोठा तो मोठा आणि लहान तो लहान काढला. तर अंश समान असेल तर कोणता अपूर्णांक मोठा आणि कोणता अपूर्णांक लहान ते ते पाहतोय आपण. बघा आता ह्याच्यामध्ये उदाहरण नंबर एक काय, तीन छेद चार, तीन छेद तेरा, तीन छेद अकरा आणि तीन छेद आठ. तर हे चार अपूर्णांक दिलेले आहेत आणि ह्यांचे काय आहेत, अंश समान आहेत. तीन, तीन, तीन आणि तीन अंश समान आहेत. आता ज्याचा अंश समान असेल तर काय असतं, ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो, ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक काय असतो सर्वात मोठा. मग ह्याच्यामध्ये मोठा अपूर्णांक कोणता येईल तर तीन छेद चार आणि लहान अपूर्णांक कोणता येईल, उलट आहे, ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक काय होणार लहान, तीन छेद तेरा. तीन छेद तेरा हा झाला लहान अपूर्णांक आणि चार छेद तीन छेद चार हा झाला मोठा अपूर्णांक. आता अंश समान असेल तर ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. कारण प्रश्नाकडे वळूया. बघा प्रश्न क्रमांक दोन, एक छेद बारा, एक छेद चौतीस, एक छेद बत्तीस आणि एक छेद पासष्ट हे चार अपूर्णांक दिलेले आहेत. म्हणजे त्याचा एक हे अपूर्णांक कुठल्या गटात येतो तर बघा अंश समान आहे, एक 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 आणि एक ह्या अपूर्णांकाचा काय आहे अंश समान आहे. मग याच्यामधला सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद सर्वात लहान म्हणजेच एक छेद बारा हा अपूर्णांक काय झाला सर्वात मोठा झाला. आणि लहान अपूर्णांक कोणता तर ज्या अपूर्णांकाचा छेद सर्वात मोठा म्हणजेच एक छेद पासष्ट हा अपूर्णांक काय झाला? सर्वात लहान अपूर्णांक झाला. चला पुढे बघू काय आहे. अंश व छेद याच्यामधील जर फरक समान असेल तर, आता अंश आणि छेदामधील समान फरक असेल तर ह्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, छेदाधिक अपूर्णांक. छेदाधिक म्हणजे ज्याचा छेद मोठा आहे अंशापेक्षा. आता छेदाधिकमध्ये कसं बघा, उदाहरण क्रमांक एक पाहूया आपण. तेरा छेद चौदा, पंधरा छेद सोळा, सतरा छेद अठरा आणि अठरा छेद एकोणीस. तर बघा आता ह्याच्या अंश आणि छेदामध्ये फरक किती, तेरा आणि चौदा याच्यामध्ये एकचा फरक आहे, पंधरा आणि सोळा याच्यामध्ये एकचा फरक आहे, सतरा आणि अठरा याच्यामध्ये एकचा फरक आहे, अठरा आणि एकोणीस याच्यामध्ये काय आहे, एकचा फरक आहे. म्हणजेच फरक काय आहे, अंश आणि छेदामध्ये फरक समान आहे. फरक समान असेल आणि तो अपूर्णांक छेदाधिक असेल तर जो अपूर्णांक मोठा दिसतोय तो अपूर्णांक मोठा, जो मोठा तो मोठा आणि जो लहान तो लहान. मग याच्यामध्ये मोठा अपूर्णांक कोणता, तर बघा तेरा छेद तेरा, पंधरा, सतरा आणि अठरा हा अपूर्णांक काय झाला सर्वात मोठा, अठरा छेद एकोणीस. आणि लहान अपूर्णांक कोणता, तर जो लहान दिसतोय तो तेरा छेद चौदा, तेरा छेद चौदा हा काय झाला सर्वात लहान. अशा पद्धतीनं छेदाधिक अपूर्णांक आणि जर त्यांच्यामधला फरक समान असेल तर अपूर्णांकामधले जो मोठा आहे तो मोठा असतो, जो लहान आहे तो लहान असतो. आणखी एक उदाहरण पाहूया आपण. बघा याच्यामध्ये आता तेरा छेद सतरा, सतरा छेद एकवीस, एकतीस छेद पस्तीस आणि एक्केचाळीस छेद पंचेचाळीस. आता याच्यामध्ये फरक बघा कितीचा आहे, अंश आणि छेदामधला फरक. तेरा आणि सतरा याच्यामध्ये चारचा फरक आहे, सतरा आणि एकवीस याच्यामध्ये चारचा फरक, एकतीस आणि पस्तीस यामध्ये चारचा फरक, तसेच एक्केचाळीस आणि पंचेचाळीस याच्यामध्ये चारचा फरक. म्हणजेच फरक काय आहे, समान आहे. संपूर्ण चारही दिलेल्या अपूर्णांकामध्ये फरक हा चार आहे, म्हणजेच समान आहे. तर मग जर फरक समान असेल आणि अपूर्णांक दिलेला हा छेदाधिक असेल, म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा असेल तर काय, जो मोठा दिसतो तुम्हाला, जो मोठा आहे तोच अपूर्णांक काय असतो मोठा. म्हणजेच एक्केचाळीस छेद पंचेचाळीस हा अपूर्णांक झाला मोठा. आणि लहान कोणता, तर जो लहान आहे तो लहान, तेरा छेद सतरा हा झाला लहान अपूर्णांक.
समजलं? चला पुढे बघूया. आता पुढं काय तर अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक पाहिला, आता अंशाधिक. आता अंशाधिक म्हणजे थोडंसं उलटं करायचं. छेदाधिक म्हणजे आणि समान फरक आणि छेदाधिक असेल तो मोठा तो मोठा आणि लहान तो लहान. मग अंशाधिकमध्ये फक्त उलटं करायचं. जर अंश अधिक असेल आणि फरक समान असेल तर लहान तो मोठा आणि मोठा तो लहान. आता ह्याच्यामध्ये बघा चौदा छेद तेरा, सोळा छेद पंधरा, अठरा छेद सतरा आणि एकोणीस छेद अठरा हे चार अपूर्णांक आहेत. याच्यामध्ये छेदापेक्षा अंश काय आहे? मोठा आहे आणि त्यांच्यामधला फरक हा काय आहे? समान. सगळ्यांमध्ये एकचा फरक आहे. अंश चौदा आणि तेरामध्ये एकचा फरक, सोळा आणि पंधरामध्ये एकचा फरक, अठरा आणि सतरामध्ये एकचा फरक, म्हणजे संपूर्ण अपूर्णांकामध्ये फरक हा समान आहे आणि अंशाधिक आहे. मग अशा वेळेस काय करायचं? उलट, जो लहान दिसतोय तो मोठा आणि जो मोठा दिसतोय सगळ्या सगळ्यामध्ये जसं अंश आणि छेद मोठा आहे तो लहान. मग मोठा अपूर्णांक कोणता येईल? तर चौदा छेद तेरा हा सर्वात लहान दिसतोय आपल्याला अपूर्णांक. ज्याचे अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक मोठा, म्हणजे चौदा छेद तेरा हा अपूर्णांक काय असणार आहे? मोठा असणार आहे. आणि लहान कुठला? तर जो अपूर्णांक मोठा दिसतोय आपल्याला तो एकोणीस छेद अठरा, एकोणीस छेद अठरा हा अपूर्णांक काय आहे? सर्वात लहान आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. आणखी एक प्रश्न पाहूया आपण. तर बघा या प्रश्न क्रमांक दोन, ह्याच्यामध्ये काय सतरा छेद तेरा, एकवीस छेद सतरा, पस्तीस छेद एकतीस आणि पंचेचाळीस छेद एक्केचाळीस हे चार अपूर्णांक दिलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आता लहान आणि मोठा शोधायचा आहे आपल्याला, मोठा कुठला आणि लहान कोणता. तर बघा दिलेल्या अपूर्णांकामधले समान फरक आहे का ते अगोदर शोधून काढायचं. सतरा आणि तेरामध्ये तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा चारचा फरक, एकवीस आणि सतरामध्ये चारचा फरक, पस्तीस आणि एकतीसमध्ये चारचा फरक, पंचेचाळीस आणि एक्केचाळीसमध्ये चारचा फरक, म्हणजेच काय आहे तर फरक हा समान आहे चारचा. मग जो अपूर्णांक लहान, ज्याचा अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा, म्हणजेच सतरा छेद तेरा हा अपूर्णांक काय आहे सर्वात मोठा, आणि लहान जो अपूर्णांक मोठा तो लहान, पंचेचाळीस छेद एक्केचाळीस हा अपूर्णांक काय आहे तर लहान. तर बघा फरक समान असताना छेदाधिक आणि अंशाधिक, छेदाधिकमध्ये काय मोठा तो मोठा लहान तो लहान, आणि अंशाधिक असेल फरक समान असेल तर त्याच्या उलट करायचं, लहान तो मोठा आणि मोठा तो लहान. अशा पद्धतीने आपण अपूर्ण अपूर्णांकाची तुलना करू शकतो. ह्याच जर आपल्याला लहान किंवा मोठा अपूर्णांक शोधता आला तर ह्याच पद्धतीने आपण अपूर्णांकाची चढत्या क्रमाने मांडणी करू शकतो, तसेच उतरत्या क्रमाने मांडणी सुद्धा करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या आपण याच्यावरचा याचा पुढचा भाग जो आहे जे की ज्याचे छेद आणि अंश हे पूर्णपणे भिन्न असतील, त्यानंतर त्याच्यामध्ये कुठलाही फरक म्हणजे समान फरक नसेल, असे उदाहरणाचा जो काही लहान मोठेपणा आहे तो कशा पद्धतीनं ठरवला जातो ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पार्ट दोनमध्ये पाहूयात. तर बघा आज एवढंच. तर शेवटी जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.